नमस्कार शेतकरी बंधूंनो, नऊ जून ते अकरा जून दरम्यान महाराष्ट्रातील या बारा जिल्ह्यांना मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता राहील असे इशारा हवामान खात्याने आज वर्तवलेला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रातल्या काही भागांना मुसळधार पावसाने हजेरी लावली तर मराठवाडा आणि विदर्भाने पावसात काही आज उसंत घेतलेली आहे. तर पुन्हा आज रात्रीपासून ते अकरा जूनपर्यंत दररोज दुपारनंतर आणि रात्रीला या बारा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर आज रात्रीला महाराष्ट्रातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाट विभाग, अहिल्यानगर, सातारा तसेच सांगली, सोलापूर, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये मेघगर्जनासह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला असून पावसाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग हा ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर ताशी वेगाने वारे वाहतील अशी शक्यता वर्तवलेली असून दिवसभर उन्हाचा कडाका आणि रात्री मध्यरात्री किंवा दुपारनंतर थोडा पावसाचा शिडकावा असे वातावरण हे पुढील तीन ते चार दिवस कायम राहणार. तर काही भागात मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी राहणार आणि तेरा जूनपासून पुन्हा जोरदार पावसाला सुरुवात होणार असल्याची माहिती हवामान खात्याने वर्तवलेली आहे.